धुळे शहरातील देवपूर भागातील उच्चभ्रू सोसायटीमध्ये सुरू असलेल्या अवैध कुंटणखान्यावर स्थानिक गुन्हे शाखेने धाड टाकून मोठी कारवाई केली. या कारवाईत एक महिला आरोपीसह दोन ग्राहकांना अटक करण्यात आली असून तीन पीडित महिलांची सुटका करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवरे यांच्या निर्देशानुसार उपविभागीय पोलीस अधिकारी श्री राजकुमार उपाध्याय आणि स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वाखाली कारवाई करण्यात आली. मिळालेल्या माहितीनुसार देवपूर येथील उच्चभ्रू सोसायटीतील एका फ्लॅटमध्ये 4 महिन्यांपासून अवैध कुंटणखाना सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार 21 फेब्रुवारी 2025 रोजी पोलिसांनी छापा टाकून कारवाई केली. त्यावेळी एक महिला आरोपीने भाडेतत्वावर घेतलेल्या घरातून व्यवसाय चालवित असल्याचे आढळून आले. छाप्यावेळी गौरव लोटन महाजन वय 24 आणि सौरभ राजेंद्र देवरे वय 24, दोघेही राहणार वरखेडी धुळे, हे दोन तरुण महिलांसोबत अश्लील वर्तन करताना आढळून आले. पोलिसांनी घटनास्थळावरून तीन पीडित महिलांना ताब्यात घेऊन महिला सुधारगृहात दाखल केले आहे. तर एक महिला आरोपी व दोन ग्राहकांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.